आज कलियुगामधली अवस्था जर आपण पाहिली तर फार असणारी विचित्र अवस्था आणि विचित्र अपत्य त्या ठिकाणी जन्माला आली असं म्हणायला हरकत नाही. घडलेली घटना आहे दादांनो, जास्त दिवसही झाले नाही, अवघे 15 दिवससुद्धा अजून त्या ठिकाणी या घटनेला झाले नाही की खरी अर्थाने अशा घटना घडल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर असं वाटतं की का आपण लेकरं जन्माला घालावे, का अशी अपत्य, का असा मुलगा मी जन्माला घातला असेल, का अशी मुलगी मी जन्माला घातली असेल. आजही आपण बघतो की आपल्या भारतभूमीमध्ये जी भारत माता आहे, ज्या आपल्या देशाचं नाव माता आहे, या भारत मातेसुद्धा जी माता या देशामध्ये सुद्धा या ठिकाणी मातेची हेळसांड या ठिकाणी जीवनामध्ये केली जाते. दादांनो, हे खरी अर्थाने आपल्या हिंदू धर्माची आणि भारत धर्माची त्या ठिकाणी शोकांतिका आहे. घडलेली घटना आहे 15 दिवसापूर्वी सांगलीजवळ म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी ज्याने आयुष्यभर कष्ट केले, आपण आयुष्यभर झगडतो, आयुष्यभर कष्ट करतो, कोणासाठी करतो आपण? आपल्या लेकरासाठी. लेकरासाठी संपत्ती कमावतो, लेकरासाठी आपला प्राण पणाला लावून जीवन जगतो. का करतो आपण? अरे जे कष्ट, जे संकट माझ्या जीवनामध्ये आले, जे त्रास, जो त्रास मी आता उपभोगतोय, हे कष्ट, हा त्रास माझ्या मुलांच्या वाट्याला येऊ नये यासाठी आपले अहोरात्र त्या ठिकाणी प्रयत्न चालू असतात. या ठिकाणी सुद्धा असं घडलं की बाप जीवनामध्ये कुठेही आपल्याला कमी पडत नाही. बाप हा बाप असतो दादांनो, बापाची जागा कुणीही घेऊ शकत नाही. एखाद्याचा बाप जाऊ द्या, कुणी आपल्या डोक्यावरून हात फिरेल, जाऊ दे बाळा मी तुझ्या बापासारखा आहे. बापासारखा म्हणणं वेगळं आणि खरी अर्थाने बाप होणं वेगळं असतं. आपला बाप आंधळा असू द्या, लुळा असू द्या, लंगडा असू द्या, पांगळा असू द्या, जोपर्यंत तो बाप आपल्या घराच्या उंबरठ्यामध्ये बसलेला आहे ना, तोपर्यंत कुणाची वाईट नजर आपल्या उंबरठ्याकडे बघण्याची होत नाही. ही अस्तित्व खऱ्या अर्थाने बापच आहे. आणि जोपर्यंत हा बाप जिवंत आहे तोपर्यंत खरी अर्थाने हे अस्तित्व कळत नाही. परंतु हे कलियुग आहे दादांनो, कलियुगामध्ये भयानक प्रसंग घडतात. आज पुणे शहरामधल्या बँकेचा मॅनेजर असणारा एक या ठिकाणी व्यक्ती, सुंदर व्यक्तिमत्व दादांनो, परंतु त्याच्यावरती अशी वाईट वेळ आली, अशी वाईट वेळ आली, रिटायरमेंट झाल्याच्या नंतर मुलाला एवढं शिकवलं, म्हणजे मुलाला सुरुवातीपासून एवढं शिकवलं की परदेशामध्ये नोकरीसाठी पाठवलं, मुलगीसुद्धा उच्च शिक्षण दिलं, मुलगीसुद्धा परदेशामध्ये त्या ठिकाणी पाठवली, मुलगा दक्षिण आफ्रिकेमध्ये नोकरीला लागला आणि मुलगी त्या ठिकाणी मुलीलासुद्धा बाहेर देशामध्ये पाठवलं होतं. दोघांनाही बाहेर पाठवलं. पत्नीचा मृत्यू झाला तरी सुद्धा खंबीरपणे आपल्या लेकराच्या पाठीमागे तो त्या ठिकाणी उभं राहिला. फक्त लेकरांना पैसे पुरवत राहिला. मुलगी ही कॅनडा देशामध्ये पाठवली. दोघांचंही लग्न झालं, सर्वांचे संसारही सुरळीत पद्धतीने चालू होते दादांनो. परंतु त्याच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला, असा प्रसंग आला की त्या ठिकाणी नोकरी संपली, म्हणजे रिटायरमेंट झाली आणि रिटायर झाल्याच्या नंतर त्याला अर्धांग वायू झाला, आपल्या भाषेमध्ये पॅरेडस त्याला झाला, अर्धांग वायू झाला. मुलाला फोन केला, मुलीलाही सांगितलं की अशा अशा पद्धतीचं दुखणं मला आलंय. त्यांनी एक जसं आपण आपल्या शेतामध्ये काम करण्यासाठी सालाने एखादा गडी ठेवतो ना, तसं आपल्या बापाची सेवा करण्यासाठी एक त्या ठिकाणी माणूस ठेवला, एक व्यक्ती त्या ठिकाणी ठेवला दादांनो. परंतु किती जरी केलं तर मुलगा जवळ असल्याच्या नंतर त्या ठिकाणी मुलगा त्या वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर कदाचित त्याच्या अंतःकरणामध्ये मायाही फुटली जाते, परंतु बाहेरची व्यक्ती एवढं कोणी करू शकत नाही. त्या व्यक्तीला पैसा भेटत होता, सेवाही व्यवस्थित चालू होती, अर्ध शरीर जे आहे ते निकामी झालं होतं, अर्धांगवायू झाला होता. काय करावं अशा अवस्थेमध्ये काही खरी अर्थाने सुचत नव्हतं दादांना. मुलाची आठवण यायची, मुलीची आठवण यायची, परंतु फक्त आठवण आली म्हणजे माणसाचं पोट त्या ठिकाणी भरत नाही. वाटायचं की आता जास्त दिवस नाही टिकणार मी, नाही जास्त दिवस जगणार, परंतु माझ्या मुलीने एकदा तरी मला बघण्यासाठी यावं, मुलाचं कधीतरी फोन यावा. येत होती फक्त पैसे, फोन मेसेज कधी कुणाचा येत नव्हता. जास्त आजारी पडले आणि जास्त आजारी पडल्याच्या नंतर जो नोकर होता सेवा करण्यासाठी ठेवलेला, त्या नोकराने त्यांना रुग्णालय दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथं गेल्याच्या नंतर सांगितलं की यांना जास्त झालंय, नोकरीचे पैसे संपल्याच्या नंतर तो त्यांना सोडून त्या ठिकाणी नोकर सुद्धा निघून गेला. आता त्या व्यक्तीजवळ कोणी सुद्धा नाही. एका हॉटेलमध्ये त्या ठिकाणी या व्यक्तीला सोडलं आणि निघून गेला. नोकर हा निघून गेला. हॉटेल मालकाची गोष्ट लक्षामध्ये आलं की अमुक अमुक असणारा व्यक्ती आपल्या हॉटेलमध्ये एका व्यक्तीने सोडला, आज 3 दिवस झाले, अन्नाचं कणही त्याच्या पोटामध्ये नाही, अर्धांगवायू झालेला आहे, त्याची रूमही उघडून कोणी बघितली नाही. त्या हॉटेलचा मालक रूममध्ये गेला, त्याने पाहिलं, अवस्था पाहिली. आणि चिक्कोडी म्हणजे काय जास्त आपल्यापासून फक्त 250 किलोमीटर ते गाव लांब आहे. त्या चिक्कोडीमधील पोलीस स्टेशनला बातमी दिली की अमुक अमुक व्यक्ती या ठिकाणी आहे, त्याला येऊन घेऊन जावं. पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी आली, अवस्था पहिली, त्यांना उचललं आणि जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्या रुग्णालयामध्ये 8-10 दिवस त्या ठिकाणी मृत्यूशी झुंज देत होते. सांगायचे की माझ्या मुलाला कळवा, माझ्या मुलीला कळवा. भरपूर प्रयत्न केले, परंतु मुलीचा संपर्क मुलाचा संपर्क त्या ठिकाणी होत नव्हता. अशा तळमळीमध्ये एक दिवस त्यांना मृत्यू आला, म्हणजे प्राण त्यागावे लागले, मृत्यू झाला. आणि पोलिसांनाही माहिती कळाली की आपण ज्या बाबांना हॉस्पिटलमध्ये नेलं होतं ना, त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस गेले आणि त्यांना घेऊन त्यांच्या मूळ गावी त्या ठिकाणी गेले. मूळ गावी घेऊन गेल्यानंतर मुलीला संपर्क केला, मुलाला संपर्क केला, दोघांचाही संपर्क होत नव्हता. मुलीशी संपर्क झाला. जीवनामधली मुलगी सुद्धा कशी पाहिजे दादांनो. आज खेडेगावामधली परिस्थिती फार चांगली आहे, फार चांगली आहे की आजही आपण म्हणतो वडिलांची माया येते ती फक्त कुणाला येते जास्त? हा, मुलीला येते. बापासाठी लेक जेवढी रडल दादांनो तेवढा लेक म्हणजे मुलगा रडत नाही. ही आजही समाजाची वस्तुस्थिती आपण पाहतो. परंतु खरी अर्थाने ज्यावेळेस त्या मुलीला व्हॉट्सअपवरती बोलणं झालं आणि त्या पोलीस लोकांनी सांगितलं की ताई, तुमचे असणारे वडील मृत्यूशी झुंज देता देता तुमची वाट पाहता पाहता त्यांचा अंत झाला, आता त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी तरी आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये या. त्यावेळी त्या मुलीचं उत्तर आहे, ज्या माणसाचं तुम्ही नाव घेताय ना तो असणारा माणूस, त्या माणसाला मी ओळखत नाही, त्याचा आणि माझा काही संबंध नाही, मला सारखं सारखं फोन करू नका, आमच्या कुटुंबामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला माहिती नाही, आम्ही सांगितलं नव्हतं तुम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जा म्हणून, आम्ही सांगितलं नव्हतं तुम्ही त्यांच्यावरती उपचार करा म्हणून, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलात, वाटलं तर तुम्ही त्यांचा अंत्यविधी करा, नाहीतर त्यांचा मृतदेह रस्त्यावरती फेकून द्या, आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. ही कुठली कथा नाही दादांनो. आज पेपरला सुद्धा त्या ठिकाणी 15 दिवसापूर्वी ती बातमी होती. अशा मुली किंवा असे मुलं ज्यावेळी समाजामध्ये जन्माला येतात दादांनो, खरी अर्थाने त्यांना सुद्धा या गोष्टी भोगाव्या लागणार. अरे आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्माचे फळे हे आपल्याला सुद्धा भोगावे लागतात. परंतु काय वाटलं असेल त्या बापाच्या अंतकरणाला की तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्या लेकीला आपण जपलो, ज्या लेकाला आपण जपलो आणि शेवटच्या क्षणाला साधं तोंड जर ते मुलगा आणि मुलगी जर आपल्याला दाखवत नसेल तर खरी अर्थाने फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून जीवन जगत असताना दादांनो, आपले जे आई वडील आहेत ना त्यांना सोनं नको असतं, नाणं नको असतं, परंतु फक्त प्रेमाचे चार शब्द आपण त्यांना जर गोड बोलले ना तरी त्यांचं अंतःकरण हे भरून येतं दादांनो. बाकी कुठल्याही गोष्टीची अपेक्षा जीवनामध्ये ते करत नाहीत. आणि जे त्रास आपण त्यांना देतो तो व्याजासहित या ठिकाणी पुन्हा आपल्याला परत करावा लागतो. परतफेड जी आहे ती आपल्या मुलांकडून आपल्या जीवनामध्ये घडणार आहे, होणार आहे दादांनो. म्हणून जीवन जगत असताना आई वडिलांची सेवा करा आणि त्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये आपल्या वागण्यामुळे, आपल्या बोलण्यामुळे पाणी येऊ नये एवढं तत्व जरी सांभाळलं दादांनो तर याच्यापेक्षा वेगळा असणारा परमार्थ नाही. फक्त एवढं करा, म्हणून अंतःकरणापासून भगवंताची भक्ती करा, आई वडिलांचं सेवा करा आणि भगवंताचं नामचिंतन करा.